स्वामी समर्थ सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामींच्या आशीर्वादाने, स्वामींच्या कृपेने पूर्ण व्हाव्यात ही स्वामींचरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, 10 एप्रिलला स्वामींचा प्रकट दिन आहे आणि त्यानिमित्त सर्व स्वामी भक्त 21 दिवसाच्या सेवा करत असतील आणि ज्यांना कोणाला अडचण असेल त्यांनी जे अजून स्वामी म्हणजे कुठल्याही सेवेला सुरुवात केली नसतील त्यांना 11 दिवसाची ही सेवा ते करू शकतात. तर या 11 दिवसामध्ये तुम्ही कोणत्या सेवा केल्या पाहिजेत त्याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. तर अनेकांचा प्रश्न असतो बघा, मांसाहार करून स्वामी सेवा करता येते काय? आणि असे बरेच जण आहेत की जे मांसाहार करतात त्यामुळे स्वामी सेवा करायला घाबरतात, पण तसं काही नसतं. आपण जर आपली सवय असेल मांसाहार खाण्याची तर ती काही एका दिवसात सुटत नाही. त्यामुळे जर आपण स्वामी सेवा करत राहिलं तर हळूहळू ते आपली इच्छा कमी होत जाते आणि जर आपण मांसाहार करून स्वामी सेवा केला तर स्वामी पावणार नाहीत असं काहीच नसतंय. आपल्या मनात भाव शुद्ध असतील तर स्वामी आपल्याला नक्कीच पावतील. जर तुम्ही मनापासून सेवा केला आणि जर तुम्ही मांसाहार करत असेल तर स्वामी तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्णच करणार. आणि जर तुम्ही शाकाहारी असेल आणि तुमचे वागणे बरोबर नसेल, जरी तुम्ही 2 तास 3 तास सेवा करत असाल आणि तुम्ही शाकाहारी असाल पण तुमच्या मनात जरी सेवा करत असेल पण दुसऱ्यांच्याबद्दल वाईट विचार करणे, दुसऱ्यांना अपमानित करणे असं जर तुमचं वागणं असेल तर स्वामी तुम्हाला कधीच पावणार नाहीत. त्यापेक्षा जे मांसाहारी असतील आणि ते जरी अर्धा तास होईना पण मनापासून जरी सेवा केली आणि त्यांचे आचार विचार जरी चांगले असले तरी त्यांना स्वामी पावतातच. स्वामींच्या फूल पडलं म्हणजे स्वामींनी आशीर्वाद दिले बघा. तर स्वामी सेवा करायला घाबरू नका. जेवढी काय होईल 5 मिनटं 10 मिनटं, स्वामी काय तुम्हाला कामधंदा सोडून माझी सेवा करत बसा असं म्हणत नाहीत. जेवढी होईल तेवढी ती सेवा तुम्ही करू शकता. आणि या कलियुगामध्ये खूप म्हणजे वाईट दिवस हळूहळू येणार आहेत सगळ्यांनाच. जे कोण भक्ती मार्गात असतील तर त्यांना म्हणजे त्यांची संकटं थोड्याफार प्रमाणात कमी होतील, थोड्याफार प्रमाणात म्हणजे सॉरी म्हणजे कमी होतील, संकटं त्यांची कमी होतील. म्हणजे या कलियुगामध्ये सांगून ठेवलेलं आहे बघा, भरपूर प्रकारची संकटं येणार आहेत आणि जो देवाची भक्ती करेल त्यालाच देव त्यातून बाहेर काढेल. तर आता 11 दिवसाच्या स्वामी सेवेमध्ये काय करायचं, तर 31 मार्चपासून 10 एप्रिलपर्यंत या सेवा करायच्या आहेत बघा. त्यामध्ये तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र पारायण, म्हणजे ज्यांना गुरुचरित्र पारायण करायचं असतं, पण गुरुचरित्र पारायणाचे नियम भरपूर असतात आणि त्यामुळे गुरुचरित्र पारायण करायला एक एक जण घाबरतात. पण जर तुम्हाला ते पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही हे संक्षिप्त गुरुचरित्र पारायण आहे बघा, हे यामध्ये 7 अध्याय असतात आणि हे पारायण तुम्ही संकल्पयुक्त म्हणजे 31 मार्चला तुम्ही याचे संकल्प करा की मी 11 दिवस आता हे पारायण करणार आहे आणि जे काही तुमच्या मनात इच्छा असतील ते तुम्ही संकल्प करताना म्हणा आणि त्याच्यानुसार तुम्ही हे पारायणाला सुरुवात करा. याचे अनुभव खूप चांगले आहेत आणि वेळ पण जास्त लागत नाही बघा. सुरुवातीला तुम्हाला पहिल्या दिवशी संकल्प करावे लागेल आणि मांडणी करावी लागेल. त्याच्यानंतर इथं प्रथम हे मंत्र आहेत बघा, ते मंत्र म्हणायचे. त्याच्यानंतर 7 अध्याय, पहिला अध्याय छोटे छोटे अध्याय आहेत बघा, हे 7 अध्याय म्हणायचे. त्याच्यानंतर आरती करायची, ही एक सेवा आहे. त्याच्यानंतर हे जर तुमच्याकडे नसेल संक्षिप्त गुरुचरित्र पारायण तर तुम्ही स्वामी सारामृताचे पण 11 पारायण करू शकता. हे तर सर्व स्वामी भक्तांच्याकडे असतेच. आणि जर तुम्ही कोण नवीन स्वामी सेवा करणार असेल तर तुम्ही हा ग्रंथ घेऊन या आणि याचे 3-3 अध्याय रोज, म्हणजे जर तुम्हाला 11 पारायण करायचं असेल तर पूर्ण पूर्ण स्वामी समर्थ हे स्वामी समर्थांचे श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत हे तुम्हाला वाचावे लागेल. याला जर पूर्ण वाचायचं म्हटलं तर तुम्हाला 1.5 तास लागणार आणि 11 दिवसाची सेवेमध्ये तुमचे 11 पारायण होऊन जातात. आणि जर तुम्हाला हे पण करायचं असेल, हे पण करायचं असेल तर तुम्ही दोन्हीही करू शकता. आणि जर तुम्हाला ह्या दोन्ही सेवा जर करायला जमत नसतील तर तुम्ही दत्तबावनी तर सगळ्यांना माहिती असेलच. जर माहिती नसेल तर तुम्ही दत्तांची स्तोत्र असतात बघा, छोटं पुस्तक असतंय, ते पुस्तकामध्ये दत्त बावनी म्हणून असते, नाहीतर तुम्हाला गुगलवर सर्च करून देखील दत्त बावनी मिळू शकेल. तर जय योगीश्वर दत्त दयाळा तूच एक जगमा प्रतिपाळा असं ही दत्त बावनी आहे बघा. ती तुम्ही जर 11 दिवस 11 वेळा संकल्पयुक्त करायची, कोणतीही सेवा करायची असेल तर संकल्पयुक्त करायची आणि संकल्पयुक्त केला तर त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल आणि मनापासून सेवा करायची. आणि जर तुम्हाला दत्त बावनी जर करायचं नसेल तर तुम्ही सिद्धमंगल स्तोत्र पण आहे बघा, ते श्रीमदनंद श्रीभूषित अप्पललक्ष्मी नरसिंह राजा जय विजय भव दिग्विजय भव श्रीमदखंड श्री विजय भव असं श्रीमद श्री सिद्धमंगल स्तोत्र आहे बघा. याचेही तुम्ही 11 वेळा 11 दिवस पठण करू शकता. आणि जर हे शक्य नसेल तर तुम्हाला घोरकष्टक ह्याचीही तुम्ही 11 वेळा 11 दिवस पठण करू शकता. श्रीपाद श्रीवल्लभ सदैव श्रीपाद श्री दत्त स्मान पाही देवादिदेव भावग्राह्य क्लेशारंत. तर अशा प्रकारे हे गोरखष्टक स्तोत्र आहे बघा. ते तुम्ही जर तुमच्याकडं जर नसेल तर तुम्ही गुगलवरनं घेऊ शकता, नाहीतर आपल्या श्री स्वामी सेवा या फेसबुक पेजवर मी अपलोड केलेलं आहे बघा. सिद्धमंगल स्तोत्र म्हणा, गोरखष्टक स्तोत्र आणि दत्त बावनी हे पण आहे, ते तुम्ही लिहून घेऊन त्याचं पठण करू शकता. आणि घोरकष्टक स्तोत्र इतकं प्रभावशाली आहे की त्याच्यामुळे तुमच्या कोणत्याही मोठ्यात मोठ्या समस्या दूर होतातच. आणि हे अनुभव सिद्ध मंत्र आहे. जर कोर्ट कचेरीचे असतील किंवा कुणाचे संसारिक प्रॉब्लेम असतील, जर पतीपत्नीमध्ये पटत नसेल, जर म्हणजे आजारपण असेल, कोणत्याही कोणत्याही संकटावर तुम्ही घोरकष्टक स्तोत्र म्हटला ना तर ते खूप प्रभावशाली असं आहे बघा. आणि याचं पठण जर घोरकष्टक खूप छोटं आहे, 10-15 मिनटात तुमचं 11 वेळा पठण करून होईल. आणि 31 मार्चपासून तुम्ही या सेवेंना सुरू करा. 11 दिवसाची संकल्पयुक्त यातील कोणतीही सेवा तुम्ही एखादी करू शकता किंवा सर्व सेवा करत असेल तर सर्वही सेवा तुम्ही या करू शकता. मी तर या सर्व सेवा करते. जर तुम्हाला वेळ नसेल, वेळ कमी पडत असेल तर तुम्ही यातील कोणतीही एखादी सेवा केली तरी चालेल. किंवा आपला तारक मंत्र आहे, तारक मंत्राचेही तुम्ही पठण करू शकता रोज 11 वेळा. पण कोणतीही सेवा करताना 11 म्हणजे 11 संकल्पयुक्त करा.
संकल्पयुक्त केला म्हणजे काय, तर ती सेवा जी तुमची मागणी असते स्वामींच्याकडे जे मनानं अर्थतेनं मागा, स्वामी तुम्हाला ती देणारच. आणि पूजेमध्येही भाव तुमच्या भक्तिभावानं पूजा करा, करायची असं करू नका किंवा दुसरं कोण करतंय म्हणून करू नका. तुमच्या मनातून यायला पाहिजे तशा, तरच तुम्हाला स्वामी पावतील, नाही तर अन्यथा नाही पावणार. कोणती सेवा तोडकी मोडकी करा, पण मनापासून करा. स्वामी समर्थांचा माला मंत्र हा पण एक प्रभावशाली मंत्र आहे बघा. या मंत्राच्या पठणाने आपले सर्व दोष निघून जातात. जर करणीबाधा केली असेल तर तेही दूर होते. आणि या मंत्राचेही तुम्ही पठण 11 वेळा रोज, जे 31 मार्चपासून तुम्ही करू शकता. 21 दिवसांच्या सेवा ज्या कोणी सुरू केले त्या त्यांनी तशाच ठेवाव्यात. आणि ज्यांनी कुणी केले नाही, म्हणजे सेवेला सुरुवात केली नाही, ज्यांना 21 दिवसाच्या सेवा जमल्या नाहीत त्यांनी 11 दिवसाच्या सेवेला सुरुवात करा. आणि ज्यांना कोणाला 11 दिवसाच्या पण सेवा शक्य नाही करता येत त्यांनी 7 दिवसाची सेवा तुम्ही करू शकता. तर 10 एप्रिलला स्वामींचा प्रकट दिन आहे बघा, त्याच्या अगोदर 7 दिवस तुम्ही सेवेला सुरुवात करा आणि तुमच्या इच्छा ज्या काही मागण्या असतील तर त्या स्वामींच्याकडे अर्थतेने मागा, तुमच्या मागण्या नक्की पूर्ण होतील, यात काही संशयच नाही. जर तुम्ही मनापासून स्वामी सेवा केला आणि संकल्पयुक्त सेवा केला तर तुमच्या मागण्या नक्की पूर्ण होणार. तुम्हाला जर माहिती आवडली तर नक्की कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ असं लिहा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर तुम्ही संकल्पयुक्त करून तुमच्या जर इच्छा पूर्ण झाल्या तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करून या आता व्हिडिओचा एंड करते. श्री स्वामी समर्थ.